sihgad गडावरती खाल्लेली एक छानशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करतेय. बनवायला अतिशय सोप्या पद्धतीने ही बनवली जाते आणि टेस्टला अतिशय भन्नाट लागते. गावरान इथं छान वांगी घेतलीत आपण, काटे काढून घेतलेत आणि देठाचा पण थोडासा भाग कट केला आणि चार फोडी करून घेतलीये. चार फोडी केल्यामुळे यात काही किडे वगैरे असतील तर ते दिसून येतात. कढईमध्ये बऱ्यापैकी जास्त तेल घेतलंय आणि गरम तेलामध्ये ह्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला रंग चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्यात. मध्यम आचेवरती मस्त आपण इथे तळून घेऊया. ही जी गावरान वांगी आहेत ह्याची भाजी तर आपण नेहमी बनवतोच किंवा भरलेली वांगी, पण bharit बनवून बघा, याची टेस्ट तुम्हाला नक्की आवडणार आहे. sihgad साईडला याच पद्धतीचं bharit जे आहे ते बनवलं जातं. तर इथे तुम्ही बघताय मस्त रंग चेंज झाल्यावर आपण वांगी काढून घेतोय एका प्लेटमध्ये. हाताने थंड झाल्यावर कुस्करून घ्या, नाहीतर मग सुरीचा वापर केला तरी काहीच हरकत नाही. मस्त अशी ही बारीक आपल्याला वांगी करून घ्यायची आहेत. कढईमध्ये जे तेल होतं त्यातलं बऱ्यापैकी तेल मी कमी केलंय आणि यामध्ये जिरं मोहरी घातली, कढीपत्ता आपण इथं वापरतोय आणि हिंगही वापरला आहे. दोन कांदे इथं बारीक चिरून घेतले, त्यावरती लगेचच चवीनुसार मीठ घेतेय आणि चार मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या असा ठेचा बनवून ठेवला होता, त्यातला एक चमचा ठेचा मी इथे वापरलेला आहे. आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण ठरवायचंय. मध्यम आचेवरती आपण हे सगळं जे आहे ते मस्त परतून घेतोय. कांद्याचा कलर छान चेंज झाल्यानंतर अर्धा टोमॅटो आपल्याला इथे वापरायचा आणि थोडीशी कोथिंबीर मी इथे वापरली आहे. मसाले घालून घेऊया. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा वापरलाय, लाल तिखट मी अर्धा चमचा घातलाय, हळद घातली आणि धणेपूड एक चमचाभर घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण नक्की तुम्ही तुमच्या आवडीनुसारच इथे ठरवायचंय. मसाले चांगले परतल्यानंतर वांगी आपण इथे घालून घेतोय आणि मिक्स करून घेतोय. छान मिक्स करायची, दोन तीन मिनिटं परतून घ्यायची आणि नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला दोन ते तीन चमचे भरडा दाण्याचा कूट इथे वापरायचा आहे. छान भन्नाट चवीचं आपण इथं bharit बनवलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. भेटूया नवीन छानशा रेसिपीसोबत. आजची रेसिपी कशी वाटली हे कळवायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.